नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरली भेंडी. ही भेंडी मुलांच्या टिफिनला देऊ शकता, तसेच ऑफिसच्या डब्याला सुद्धा बनवून देऊ शकता. चवीला तर भन्नाट लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे भेंडीसाठी लागणारा. त्यासाठी एका कढईमध्ये अर्धी वाटी सुके खोबरे घेतलेले आहे. सुके खोबरे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे खरपूस कलर येईपर्यंत. आता भाजून झाले आहे तर एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे दोन्ही साहित्य थंड होईपर्यंत भेंडी कापून घ्यायची आहे. तर पहिली भेंडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. कॉटनच्या कापडाने मी पुसून घेतलेली आहे. नंतरच भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे. एक एक भेंडी अशा पद्धतीने वरून कट करून घ्यायची, म्हणजे मसाला त्यामध्ये व्यवस्थित असा भरला जातो. दुसरी भेंडीसुद्धा अशाच पद्धतीने इथे मी कापून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व भेंडी इथे मी कापून घेणार आहे. मधून कट करून घ्यायची आहे फक्त. आता दोन्ही साहित्य थंड झालेले आहेत तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन्ही साहित्य काढून घेते. शेंगदाणे आणि खोबरे व्यवस्थित असे बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये इथे काढून घेते. यामध्ये काही मसाले घालायचे आहेत तर पाव चमच हळद, दोन चम्मच इथे तिखट घातलेला आहे, एक चम्मच गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेते. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे कोरडेच साहित्य व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये एक चम्मचभर तेल घालून घेते आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे परतला. आता आपली भेंडीसुद्धा इथे मी कापून घेतलेली आहे आणि आपला मसालासुद्धा तयार झालेला आहे. तर आपण आता ही एक एक भेंडी भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भरून घ्यायची. फ्रेंड, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. अशा पद्धतीने सर्व भेंडी इथे मी भरून घेणार आहे. थोडी दाबूनच भरायची, म्हणजे त्यातला मसाला बाहेर येत नाही.
इथे मी सर्व भेंडी भरून घेतलेली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे. इथे मी सर्व भेंडी घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी आपल्याला ही भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने शालो फ्राय करून घ्यायची आहे. इथे मी दोन ते तीन मिनिटांसाठी अशीच भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. झाकण न ठेवता इथे मी फ्राय केलेली आहे आणि अधूनमधून पलटी करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता यावरती पाच मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे आणि पाच मिनिटांमध्ये अधूनमधून मी चेक केलेली आहे भेंडी, म्हणजे कढईच्या बुडाला लागू नये यासाठी भेंडी अधूनमधून पलटी करून घ्यायची. इथे सुद्धा परतला पाच मिनिटांनंतर भेंडी पलटी करून घ्यायची आहे आणि आपली भेंडी इथे तयार झालेली आहे. भरली भेंडी अगदी ही तुम्ही वरण भातासोबत, चपाती, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. चवीला तर भन्नाट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.